जळगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये माझा कार्यकर्ता टिंकू तलरेजा याला सावकारीच्या पाशातून त्रास होत होता. त्याच्या संदर्भात त्याने तक्रार केलेली होती आणि त्या तक्रारीला मदत करण्यासाठी त्याने मला पोलीस स्टेशनला बोलवलेलं होतं आणि मी गेलेलो असताना तिथे पोलीस आणि काही सावकार यांच्या संयुक्त विद्यमाने तिथे माझ्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला गेला आणि त्याच्यासाठी ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल असताना जे शासनाचे नियम आहे किंवा जे न्यायालयाचे आदेश आहे त्याप्रमाणे एखादी ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करत असताना त्याच्यात DYSP लेवलच्या अधिकाऱ्याने चौकशी करून एक महिन्याच्या आत निकाल दिला पाहिजे आणि ती चौकशी झाल्यावर तो गुन्हा दाखल केला पाहिजे. पण जळगाव येथील संदीप गावित हे राजकीय दबावाला बळी पडले आणि त्यांनी बळी पडून माझ्यावर खोट्या ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यात, तो ॲट्रॉसिटीचा गुन्हा ॲक्च्युली ती महिला ही पांचाळ समाजाची होती आणि ती पांचाळ समाजाची असल्यावर तो गुन्हा बसत नसताना त्यांनी मला अटक केली आणि मला माझा मानसिक व शारीरिक छळ केलं आणि मला डांबून ठेवलं एक दिवसभर. याच्या संदर्भात मी मुंबई व नाशिक येथील पोलीस तक्रार प्राधिकरणाकडे तक्रार दिलेली होती, पण त्यांच्याकडे तक्रार दिल्यावर सुद्धा ते पोलिसांना वाचवण्याचा प्रयत्न करतायत. नेहमी जसा पोलीस स्टेशनला हद्दीचा प्रश्न येतो तसा तिथे प्रश्न उपस्थित राहिला की बुवा ही हद्द ही आमच्या अंतर्गत येत नाही. नाशिकवाल्यांनी मुंबईवाल्यांना कळवलं आणि आता मुंबईवाले <coughs> नाशिकवाल्यांना कळवत आहेत, तर मला न्याय भेटावा या मागणीसाठी मी ही पत्रकार परिषद घेतलेली.
पोलिसांविरोधात तक्रार केलेली आहे.
आपण जळगाव शहर पोलीस स्टेशनचे भवारी साहेब, DYSP Sandeep Gavit साहेब आणि त्या गुन्ह्याचा तपास करणारे ललित धांडे आणि गीते अशा तीन कर्मचारी आणि दोन अधिकाऱ्यांविरुद्ध तक्रार केलेली आहे.